नमस्कार मित्रांनो, आत्ता सोशल मीडियावरती एक पोस्ट होती. एका व्यक्तीने प्रश्न विचारलेला की माझं वय एक साधारण 55 वर्षांपेक्षा जास्ती आहे आणि माझ्याकडे 25,000 रुपयाचं बजेट आहे, तर मी कुठली सायकल घेऊ? अतिशय रास्त प्रश्न आहे, पण त्याला जी उत्तरं मित्रांनो होती ना, ती बघून मला जरा थोडंसं अचंबित झाल्यासारखं वाटलं. इतका सुंदर विचार आहे त्या माणसाच्या, व्यक्तीच्या मनामध्ये आलेला की नवीन सायकल घेऊयात, 25,000 रुपये बजेट ठेवूयात आणि कोणाला तरी विचाराव्यात की कुठली सायकल घेऊ, की जेणेकरून त्या क्षेत्रात जर कोणी लोक असतील तर ती उत्तरं देतील आणि त्याच्या शंकेचं समाधान होईल. परंतु मी ज्या वेळेला त्या कमेंट्स वाचल्या तर त्याच्यात अतिशय हास्यास्पद कमेंट्स काही होत्या, ज्या मी इथं वाचून दाखवू शकत नाही आहे, परंतु थोडक्यात मी सांगतो. खूप लोकांनी त्याला सांगितलं, अहो तुम्ही सायकल घ्याल, तुमची सायकल पडून राहील, 25,000 वाया जातील, मग कुठनं तरी तुम्ही जाऊन सेकंड हँड कोणाची तरी सायकल आणा, नाहीतर मग ते बिन गिअरची सायकल घ्या वगैरे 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 वगैरे. ज्या लोकांना सायकलबद्दल काहीही कल्पना नाही अशा स्वरूपाची लोक सल्ले देतात. सल्ला देणं काही वाईट नाही, परंतु त्या सल्ल्याचा त्या ऐकणाऱ्या माणसावरती परिणाम होत असतो याची त्यांना पूर्णपणे कल्पना नसावी. आपल्या आईने जर आपल्याला हा जन्म दिलेला मुलगा किंवा मुलगी पडून राहील म्हणून जन्मालाच घातलं नसतं तर काय झालं असतं, तर आपल्याला हे जगच बघता आलं नसतं. तसं सायकलिंगचं आहे. सायकलिंगचा मनात विचार जर आला आणि जर तुम्हाला सायकल घ्यावीशी वाटत असेल तर नक्की घ्या. या चॅनलवरती त्या संदर्भात सविस्तर मार्गदर्शन आहे, कुठली सायकल घ्यावी, कशी घ्यावी, काय करावं याच्या संदर्भात पूर्ण सविस्तर माहिती दिलेली आहे. कृपा करून ज्या लोकांना सायकल संदर्भात काहीही माहिती नाही, ज्यांना सायकलचं काही कळत नाही, अशा लोकांकडनं सल्ले घेऊ नका. लोकांना खरं तर सकारात्मक प्रतिसाद देणं अभिप्रेत आहे, परंतु आपल्याकडे लोक सकारात्मक वागत नाहीत, कायम नकारात्मक त्यांचे त्याच्यातनं येणारे अभिप्राय असतात. पैसे पडून राहिले, वाया गेले तरी चालतील, पण माणूस पडून राहता कामा नये. त्याच्या मनामध्ये जर विचार येत असेल सायकल चालवायचा तर त्या माणसाने सायकल ही चालवलीच पाहिजे, अशा मताचा मी आहे. तुमच्या जर मनात सायकल चालवण्याचा विचार येत असेल आणि तुम्हाला कुठली सायकल हवी आहे याच्याबद्दल शंका असेल तर तुम्ही तो व्हिडिओ जो आहे या चॅनलवरती तो जरूर बघा. सायकलिंग संदर्भात सर्व मार्गदर्शन या चॅनलवरती उपलब्ध आहे मोफत. यूट्यूब व्हिडिओला पैसे लागत नाहीत.
परंतु काही लोकांना जर वैयक्तिक मार्गदर्शन हवं असेल, अगदी गिअर कसे वापरावे, काय खावं, काय व्यायाम करावा, किती सायकल चालवावी, कुठले कपडे घालावे, हेल्मेट घालावे की नाही घालावं, ग्लव्ज कुठले घालावे, अशा बारीक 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 खूप साऱ्या शंका लोकांच्या असतात. त्या सर्व शंकांचं निरसन करण्यासाठी नो वरीज सायकलिंग क्लब असा सशुल्क क्लब सुरू करण्यात आलेला आहे. त्या क्लबला तुम्ही जर वाटत असेल तुम्हाला जर आणखीन आपल्याला पुढं काहीतरी सायकलिंगमध्ये प्रगती करायची असेल तर जॉईन व्हा. क्लबच्या माध्यमातून बरेच उपक्रम चालवले जातात, जसं काही सेंचुरी सायकलिस्ट आहे, त्यानंतर क्लबच्या मार्फत आपण लाँग डिस्टन्स सायकलिंगच्या राईड्स काढलेल्या असतात, त्या राईड्सचं मार्गदर्शन केलं जातं. अशा अनेक गोष्टी या क्लबच्या मार्फत होत असतात आणि तुम्ही सेम इंटरेस्टच्या इतर अनेक लोकांच्या संपर्कात येत असता, जेणेकरून तुमची माहिती जी आहे ती ऑथेंटिक, ज्याला आपण शास्त्रशुद्ध आणि अनुभवातून आलेली माहिती असते, ना की सोशल मीडियावरती कुठेतरी प्रश्न विचारला, कुठली तरी सायकल घेऊ आणि कोण येऊन सांगतंय तुम्हाला ती लोखंडी सायकल घ्या, 24 इंची घ्या, माझी मी ही भारी सायकल आहे, असलं काही करू नका कृपा करून. कारण सायकलिंग हा खूप सायंटिफिक आणि टेक्निकल सब्जेक्ट आहे, तो इथल्या लोकांना समजत नसल्यामुळेच भारतामध्ये सायकलिंगचं प्रमाण प्रचंड मोठ्या प्रमाणावरती कमी झालेलं आहे. जर भारतामध्ये शाळा कॉलेजमध्ये जर सायकल शिकवली गेली असती, म्हणजे सायकल चालवायचं नाही, सायकलिंग हा काय प्रकार आहे, तर आपल्या देशामध्ये आत्ता आहेत त्या वाहनांपेक्षा 75% वाहनं कमी दिसली असती रस्त्यावरती. आपल्याकडे दुर्दैव हे आहे की आपल्याकडे लोकांना सायकलिंगमधनं काहीही कळत नाही. एक ठोकताळा समोर असतो, एक लोखंडी सायकल, ती घेऊन दोन माणसं चालवत आहेत आणि ती चालवून पाय दुखतात आणि मग नंतर खूप काहीतरी घाम येतो किंवा काहीतरी बऱ्याच काही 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 नकारात्मक गोष्टी त्या सायकलिंगच्या भोवती त्यांनी पेरलेल्या आहेत. किंवा तो माणूस गरीब असतो, हा एक तर अतिशय हास्यास्पद प्रकार आहे. सायकल चालवणारा गरीब असतो, तो आम्हाला सायकल संदर्भात माहिती हवी असेल तर त्या लोकांना खास कळकळीची विनंती हात जोडून, तो विचार आलेला मनामधला तुम्ही दौडू नका, तो वाया घालू नका. एक वेळ तुमचे पैसे वाया गेले तरी चालतील, परंतु तो एकदा आलेला विचार पुन्हा पुन्हा येत नाही, तो टाळू नका. तो तुमचं जीवन बदलून टाकणारा विचार आहे. पैसे 25,000 रुपये, 30,000 रुपये, 40,000 रुपये या रकमा आता काय फार अशा खूप काही मोठ्या आयुष्य बदलणाऱ्या रकमा नाही आहेत, परंतु सायकल चालवण्याचा जो विचार तुमच्या मनात आलेला आहे तो अतिशय उत्तम विचार आहे. त्या विचाराला साथ देण्यासाठी उत्तम सायकल घ्या. उगाच काहीतरी कुठलं तरी कॉम्प्रोमाइज करून काहीतरी घरात आणून कंटाळवाणी सायकल घेऊन येऊन नंतर त्या ती त्याच्यावरती मात करू नका त्या विचारावरती. तुम्हाला माझी विनंती आहे आणि हा एक अनुभवातनं आलेला शेअरिंग म्हणू आपण त्याला, मी की तुम्ही चांगली सायकल घ्या आणि चालवायला लागा, जी तुम्हाला आनंद देईल तहहयात, जोपर्यंत तुम्ही सायकल चालवू शकताय तोपर्यंत.
आणि ते जे नकारात्मक लोक आहेत, पाय खेचणारी लोक आहेत की ती पडून राहील, त्याच्यावरती हे होईल ते होईल, दुर्लक्ष करा अशा लोकांकडे. अहो नाही असं होत. लोक सायकल चांगली घेतली की चांगली सायकल चालवतात. हजारो लोक आत्ताच रस्त्यावरती चांगल्या सायकल चालवत आहेत. सगळ्यांना एकदा चांगली सायकल मिळाली की लोक चालवायला लागतात. हा व्हिडिओ बघितलात त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओनी याच चॅनलवरती. Bye bye.